रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या वेळेत आपण बघणार आहेत खूप सुंदर अशी शाही मस्तानी नऊवार साडी, ती देखील नऊ ते दहा वर्षाच्या मुलीसाठी. एकदम संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा आपला आजचा हा झालेला आहे. व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, अशा पद्धतीची आपल्याकडे सहावार साडी आहे. सहावार साडी म्हणजेच आता ही जी साडी आहे ना ती कस्टमरने थोडी म्हणजे यूज केलेली आहे आणि तिच्या मुलीसाठी ते ब्लाऊज शिवून घेत आहेत. ठीक आहे, तर मी इथं अस्तर घेतलेलं आहे, साडी बाजूला केली आणि आपण अस्तर घेतलं. इथं सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, सीटघेरचा तिसरा भाग प्लस दीड इंच घ्यायचा आहे. ठीक आहे, वरून मी ते तेवढंच मोजून घेतलं, परत असं देखील तेवढंच मोजायचं आहे आणि दीड इंच आतमध्ये घ्यायचं आहे. दीड इंच आतमध्ये घेत आपण ती लाईन सरळ मार्किंग केली वरपर्यंत आणि इथं सीटघेरचा आकार दिलेला आहे. हे तुम्हाला सर्वांसाठी तुम्ही सीटघेरचा तिसरा भाग प्लस दीड इंच घेऊ शकता. खाली बॉटमसाठी मी सात इंचावर पॉईंट लावला आणि आपली साधी पॅन्टची जी मार्किंग असते ना ती मी इथं करून घेतलेली आहे. तर उंचीमध्ये आपल्याला काहीच प्लस करायचं नसतं, उंचीच्या मापानुसारच मी अस्तर इथं कटिंग करून घेतलेलं आहे. उंचीमध्ये आपल्याला एक इंच देखील प्लस करायचा नसतो, कारण आपण त्याला नेफा लावून घेतो ना तेव्हा त्याची उंची आपल्याला बरोबर मिळत असते, म्हणजे कमी जास्तपणा होत नाही आणि वाढीव अजून उंची आपल्याला मिळते. तर आपलं पॅन्ट कटिंग झाल्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला साडीतून पदर कट करायचा आहे. पदर कट करण्यासाठी तुम्ही उंचीच्या डबल घ्या आणि प्लस दहा इंच ॲड करा. प्रत्येकासाठी तुम्ही ही पद्धत करू शकता. लहान मुलींच्या साड्या जेव्हा आपण शिवून घेतो ना तेव्हा पदर किती घ्यायचा तर उंचीच्या डबल आणि प्लस दहा इंच. आता तेच दहा इंच आपण बघा वरच्या दिशेने इथं दहाला पॉईंट लावला आणि असं क्रॉस कटिंग करणार आहे. पदर आपला मागे असतो ना काष्ट्यामध्ये, तर वरच्या दिशेला त्याला तिथं झोल पडायला नको म्हणून आपल्याला हा दहा इंच जो वाढून कट केलेला असतो तो आपल्याला असं कट करायचा असतो क्रॉसमध्ये, म्हणजे अर्ध्यापर्यंत. आणि पदर देखील उंचीच्या मापाने कट करायचा असतो, पण मी काट त्याला छोटे छोटे काट असल्यामुळे एक बाजूला छोटा आणि एक बाजूला मोठा, म्हणून मी जसं आहे तशी पूर्ण साडीचा पदर मी कट केलेला आहे. त्यानंतर आपण साडी डबल करत इथं पॅन्टची कटिंग करून घेतोय. डबलमध्ये कापड असल्यामुळे आपल्या एकसोबत दोन्ही पॅ बाजूचे जे पायाची कटिंग आहे ती इथं होते. आता जेवढा मापाचा आपला अस्तर आहे ना तेवढ्याच मापाचा आपण साडीचे कापड देखील कट करतो. यामध्ये आपण थोडंसं पण प्लस वगैरे करणार नाही आहे, कारण साडी कमी आहे आणि कस्टमरची म्हणजे मुलीची उंची थोडी बरीच आहे, म्हणून आपल्याला जसं आहे तशी पॅन्ट कटिंग करायची आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाचं पार्ट म्हणजे आपला जो झिगझॅग बेल्ट असणार आहे ना शाही मस्तानीचा, तो आपण इथं बनवणार. त्यासाठी मी कटिंग केलेले पॅन्टचे पार्ट ठेवत आपण सीटगेटची मार्किंग केली आणि इथं दहा इंचावर आपण एक पॉईंट लावलेला आहे. उंचीचे पण आपण मार्किंग केलेलं आहे वर. आता त्या दहाच्या पॉईंटपर्यंत आपण काय करणार, प्लेट घेणार. सरळ सरळ आपल्याला दोन प्लेट अशा एकावर एक घ्यायच्या आहेत. प्लेटांची जी रुंदी आहे ती मी तीन साडेतीन इंच अशी घेते, कारण कापड भरपूर आपला कमी आहे. म्हणजे सहावार साडीमध्ये आपल्याला शाही मस्तानी साडी बनवायची आहे, प्लस त्याला मागे डबल काष्टा देखील असणार आहे. तर एवढं सर्व काही आपल्याला एका साडीमध्ये ॲडजस्ट करायचं आहे. दोन प्लेट सरळ घेतल्यानंतर तिसऱ्या प्लेटपासून आपण झिगझॅग तयार करणार आहेत अशा पद्धतीने. तर मी इथं कापड बघते साडीचा मला कसा पुरतोय काय नाही असं. आणि विशेष म्हणजे आता इथं काय झालेलं आहे की ही जी साडी आहे ना, याच्या एक जो काठ आहे वरचा काठ तो छोटा आहे आणि हा खालचा काठ मोठा आहे. म्हणून जॉईंट पण द्यायचं म्हटलं तर मग त्या काठाची आणि ह्या काठाचा आपला असं बजेट बसणार नाही आहे, म्हणजे तो काठ याला मॅच होत नाही, कारण तो अगदीच छोटासा आहे आणि याला आहे खाली हा ब्रॉड काठ. म्हणून आपल्याला जो आहे ना तो जिगजॅगवाला बेल्ट म्हणजे हा यामध्येच आपल्याला व्यवस्थित तयार करायचा आहे. त्यासाठी मी जिगजॅग प्लेट थोड्याशा व्यवस्थित वरवर घेते पसरट. बघू आता इथं आपल्याला कसं काय होतंय. तर उंचीपर्यंत तर आपलं हे येणारच आहे बरोबर. ज ह्यासाठीच मी म्हणते की तुम्ही जर का नऊवारी साडी शिवायला घेताय तर त्याचे दोन्ही काठ सेम बघायचे. दोन्ही काठ जर का सेम असतात ना मग आपल्याला प्रॉब्लेम येत नाही कुठे. म्हणजे कापड आपल्याला जरी कमी पडला ना आपल्या ह्या पुढच्या झिगझॅग बेल्टसाठी तरी आपण इथं जॉईंट देऊ शकतो. आता इथं बघा इथपर्यंत आपलं हे आलेलं आहे आणि यापुढे आता मी हा एकदम तडजोड मला करावी लागली. हा जो काही छोटासा कापड निघाला तो देखील मी इथं जॉईंट दिलेला आहे आणि मग त्यानंतर कुठे जाऊन अजून एक प्लेट माझी इथं वाढलेली आहे आणि त्यानंतर मग मी वरचा काठ इथं थोडासा असा लावून घेतलेला आहे. मी बघते की म्हटलं कसं ॲडजस्टमेंट करायचं आहे, कारण कस्टमर तर आपल्याकडे टाकून गेले, लहान मुलीची साडी आहे तर त्या मुलीला देखील खूप उत्सुकता होती. ती मला किती वेळा विचारत गेली की झाली का आंटी माझी साडी झाली का. म्हटलं करते बेटा, आता थोडे आपले सणासुदीचे दिवस होते त्यामुळे माझं देखील जमलं नाही आणि मग थोडा वेळ काढून मी तिची साडी देखील तयार केलेली आहे. आता आपण सीटगेटचा आकार कट केला. हा जो कापड आहे तो मी जॉईन करून घेणार आहे आणि झिगझॅग बेल्ट तुम्हाला डायरेक्टली दाखवते इस्त्री करून. आता आपण डबल काष्टा तयार करणार आहे. तर डबल काष्टासाठी बघा उंचीच्या वर जेवढी आपलं काही साडी शिल्लक होती ना, खाली पॅन्ट वगैरे कटिंग करून किंवा झिगझॅग बेल्ट कट करून, तर त्यामध्येच आपण आता डबल काष्टा कट करणार आहे. याला उंचीला डबल काष्टाला आपल्याला पाच इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. आता जेवढा कापड आहे त्याचमध्ये आपल्याला डबल काष्टाची कटिंग करायची आहे. असं बघा अशा पद्धतीने. आता इथं आहे तर आपण असा व्यवस्थित कट लावत दोन पार्ट मोकळे केले आणि सीटगेटचा आकार आपण इथं कट करून घेणार आहे.
ओके, आता हा डबल काष्टा देखील झाला आणि एकदम काठ खूप छोटासा आहे म्हणून त्याचे प्लेट मी व्यवस्थित अशा घेते, दोन तीन ज्या प्लेट येत आहेत त्या, आणि त्यांना मी इस्त्री करून घेतली. त्यानंतर आपली ही जी पॅन्ट आहे ती देखील मी रेडी करून घेतलेली आहे, म्हणजे त्याला अस्तर मी अटॅच केलं. हा हे आपले डबल काष्टे तयार झाले आणि हा आपला झिगझॅग बेल्ट मी असा तयार करून घेतलेला आहे. आता आपण साडी शिवताना सर्वप्रथम काय घेणार, तर कुठल्याही बाजूचा एक पाय आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे पॅन्टची आपल्याला कटिंग, आपण जी पॅन्ट तयार केलेली आहे ती घ्यायची आहे. आणि बघा कमरेचा भाग माझ्याकडे आहे आणि बॉटम आपलं समोर दिसतंय तुम्हाला. तर सीटघेरच्या आकाराच्या खाली मी इथं सातवर पॉईंट लावला आणि बघा पॅन्टचा जो आहे ना तो पार्ट सरळच आहे, त्यावरती मी सरळच दिशेने आपला हा जो काही पदर आहे तो ठेवून घेतलेला आहे. उलट बाजूने सीधी बाजू वरून दिसते आणि मग तिथून सातच्या पॉईंटपासून आपण काठ जो आहे थोडा काठापर्यंत सरळ टीप टाकायची आणि काठाच्या पुढे मात्र मग मी प्लेट घ्यायला सुरुवात केलेली आहे. जेवढा काही पदर आहे तेवढा आपल्याला पूर्ण असा सीटघेरच्या खाली सात इंचपासून तर वर आपल्याला थोडंसं कमरेकडे दोन इंच कापड सोडायचं असतो, तिथपर्यंत आपल्याला हा जो काही पदर आहे तो बरोबर प्लेट घेत घेत असा अटॅच करायचा आहे. आणि पदरच्या जे प्लेट आहेत ना त्यांची दिशा वरच्या बाजूने असायला हवी, ठीक आहे, कमरेकडच्या बाजूने. आता पदर लावून झाल्यानंतर ह्या एका पायाला आपण डबल काष्टातला एक काष्टा अटॅच करणार. तर हा जो काठ आहे ना तो काठ सरळच घ्यायचा, प्लेट आपण जिथपर्यंत घ्यायची आहे तिथपर्यंत, त्यापुढे आपल्याला छोट्या छोट्या अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर प्लेट्स किती येतील ह्यासाठी सीटघेरच्या आकार वर मॅच करायचा आणि जेवढा काही कापड आपला खाली एक्स्ट्राचा शिल्लक राहतोय ना तेवढ्या आपल्याला प्लेट इथं खाली बॉटमकडेच घ्यायच्या आहेत आणि प्लेटांची दिशा मात्र वरच्या बाजूने असायला हवी. बघा डबल काष्टा जोडतो किंवा पदर आपण जोडून घेतो ना त्यावेळेस त्याचे प्लेट जे असतात ना त्यांची दिशा वर असायला हवी. ह्या पद्धतीने तुम्ही प्लेट घ्या. आता आपला हा जो आहे तो एक बाजूचा काष्टा म्हणजे सर्वप्रथम आपण पदर लावून घेतला, त्यानंतर काष्टा जोडून घेतला. मी तुम्हाला डबल काष्टा जो आहे मागचा तो आधी दाखवते आणि मग नंतर पुढचा काष्टा दाखवेल. आता आपण हा दुसऱ्या बाजूचा जो आहे ना पाय तो घेतलेला आहे पॅन्टचं एक दुसरं पार्ट, याला मात्र आपण वरून सुरुवात करणार आहे. सीटघेर जो आहे तो सीटघेरच्या आकारात बे बरोबर आपला जो आकार आहे तो मॅच करायचा आहे आणि त्याखाली आता बघ बघायचं आहे आपल्याला की कुठपर्यंत आपल्याला प्लेट्स घ्यायची, म्हणजे कुठून आपल्याला प्लेट घ्यायची सुरुवात करायची आहे. यासाठी मी दुसऱ्या पायाकडचं बरोबर माप बघितलेलं आहे आणि तिथूनच मग मी इथं प्लेट घेण्याची सुरुवात केलेली आहे. तर ही नऊवार साडी तर मी बनवत होती तेवढ्यात माझ्या क्लासच्या लेडीज देखील आल्या आणि ही सोमवारच्या दिवशीच मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. मागचा सोमवार झाला वाटतं, हा दहा बारा दिवस झाले आपल्या ह्या गोष्टीला, तेव्हा कुठे जाऊन आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करते. तर बघा आपला दोन्ही बाजूला डबल काष्टा अटॅच झाला. आता आपण काय करणार, सीट घेरला सीट घेर मॅच करतो. डबल काष्टा जोडून झाल्यानंतर तोच सीट घेर आपल्याला एकमेकांना टच करायचा आहे अशा पद्धतीने.
ओके, सीटघेर मॅच झाल्यानंतर मी ते इंटरलॉक करते आणि तेव्हाचे तेव्हा माझे कामं मी करत असते. ओके, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता इथं बघा, आपला मागचा जो डबल काष्टा आहे ना त्याची प्लेटवर इथं आपल्याला बरोबर सात इंचापर्यंत सरळ टिप टाकायची आहे की जेणेकरून जो मागचा काष्टा आहे तो असा जोडलेला दिसेल बरोबर व्यवस्थित. बघा अशा पद्धतीने काठ छोटा असल्यामुळे मी बरोबर प्लेटच्या मापाने टिप टाकली. आता याला बघा जो सेंटर आहे तो सेंटर पॉईंटला सेंटर पॉईंट मॅच करायचा आहे आणि मग आपल्याला हा काष्टा असा इथं स्टिच करायचा आहे. दोघांचे सेंटर एकमेकांना मॅच व्हायला हवं. ओके, मागचा काष्टा फायनली आपला तयार झाला. आता आपण ज्या पायाला पदर जोडून घेतला त्याच पायावरती आपण हा झिगझॅग बेल्ट उलट ठेवलेला आहे. बघा उलटी बाजू वरून दिसते, उलट बाजू, आणि आपण त्याला आता पूर्ण सीटघेरपासून तर खाली बॉटमपर्यंत आपण एकाच टिपमध्ये त्याला टिप म्हणजे स्टिच करून घेणार आहे. आता आपला हा झिगझॅग बेल्ट देखील लावून झालेला आहे. त्याला आपण दुसऱ्या बाजूच्या पायाचा जो सीटघेर आहे तो मॅच करतोय आणि दोन्ही सीटघेर आपण आता इथं जोडून घेतले. आता पदर पूर्णपणे मी वर कमरेकडच्या बाजूने बाहेर काढला आणि फायनली आपली पॅन्ट अशा पद्धतीने आपण इथं तयार करून घेणार आहेत. म्हणजे पूर्णपणे कापड व्यवस्थित आतमध्ये घालायचा. एका पायात आपला झिगझॅग बेल्ट आणि एक काष्टा येतोय आणि एका पायामध्ये एक सिंगल काष्टा आपला म्हणजे डबल काष्टातला एक काष्टा येतोय. आता आपण ही एकाच टिपमध्ये पूर्ण आपली पॅन्ट टाईप साडी तयार होणार आहे आणि मग तिला मी तुम्हाला शिदी करून दाखवते की त्यामध्ये अजून आपल्याला काय काय करायचं आहे. तर ही जी नऊवार साडी आहे ती आपण नऊ ते दहा वर्षाच्या मुलीसाठी बनवून घेतलेली आहे. तर म्हणजे वास्तविक एवढ्या उंचीमध्ये ही साडी बनणार नव्हती, पण मी खूप ॲडजस्टमेंट करून साडी बनवलेली आहे. म्हणजे ब्लाऊजसाठी देखील थोडाफार कापड शिल्लक राहिलेला नव्हता, थोडासाच कापड होता, त्यामध्ये मी याचे फक्त पफ स्लीव बनवल्या. आणि ज्या मुलीची साडी ही मी बनवून घेते तिच्या आईची साडी होती ही, तर तिच्याच मापाचं ब्लाऊज मग मी ह्या मुलीच्या मापाचं व्यवस्थित पुन्हा उसवून वगैरे कटिंग करून तिच्या मापात त्याला व्यवस्थित कटिंग करून तयार केलेला आहे. तर ते ब्लाऊज पण मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवणार आहे. साडी शिदी केल्यानंतर आपल्याला हा झिगझॅग बेल्ट बघा असा बरोबर सेंटरमध्ये त्याला सेंटर काढत असं जोडून घ्यायचं आहे आणि उंचीला व्यवस्थित आपल्याला हा पट्टा मॅच करायचा असतो खालच्या बाजूने, वर जेवढं काही एक्स्ट्रा निघत असेल तेवढं काढून घ्यायचं. आता सेंटर पॉईंटच्या ह्या बाजूला दोन इंच घ्यायचे आहे आणि मग तिथून आपल्याला हा जो झिगझॅग बेल्ट आहे तो अटॅच करायचा आहे. याच्या कसं सेंटर काढणार तर सेंटरमधून दोन इंच ह्या बाजूला आणि मग हा पट्टा आपल्याला तिथं मॅच करायचा आहे, कारण याच्या प्लेट्स आपण पसरवलेल्या आहेत म्हणून. ओके, आता हा जेवढा काही एक्स्ट्राचा पार्ट निघतोय ना तो आपण कट करून घेतला. बघा आता आपली साडी अशी इतपत तयार झालेली आहे. आता याचं बघा बरोबर ह्या बाजूला म्हणजे कमरेच्या दोन्ही बाजूला मी एक एक प्लेट घेते आणि मग मी नेफ्यासाठी याचं माप मोजून घेणार आहे. कमरेचं माप किती येते नेमकं त्याच मापाने आपण इथं नेफा तयार करणार आहेत.
उरलेल्या कापडमध्ये आता आपण नेफा बनवून घेणार. नेफ्यासाठी बरोबर जेवढा काठ आहे म्हणजे तेवढंच शिल्लक आहे कापड आणि नेमका तेवढा तो तयार होणार आहे. ठीक आहे, तर उंचीला मी नेफ्यासाठी जी आहे ना तर साडीतून कापड आपण सहा इंच उंचीला कट करतोय आणि नेफा जेवढा आहे तेवढा मग मी मोजून घेतलेला आहे. थोडासा जॉईंट देण्याची गरज पडते आपल्याला इथं, तेवढा जॉईंट मी देऊन घेते. हे बघा, अशी एवढे किरकोळ कामं असतात आणि मग तेव्हा कुठे जाऊन आपल्याला एकदम छान अशी साडी इथं मिळणार आहे. आता ज्या दिशेला पदर आहे ना त्याच दिशेने आपल्याला हा नेफा अटॅच करायला घ्यायचा आहे, तो देखील खालच्या बाजूने. उलट बाजूने आपण हा नेफा असा उलट ठेवून घेतलेला आहे आणि आपण त्याला शिद्यावर पलटवणार आहेत, म्हणजे जो काठ आहे ना तो सरळ बाजूला येणार आहे बरोबर. त्यातल्या त्यात असं झालं की मी ही साडी शिवत असताना माझी साडी थोडी बाकीच होती, तेवढ्यात माझे सर्व क्लासच्या स्टुडंट आले आणि मग त्यांच्याशी देखील मला गप्पा कराव्या लागते. म्हणजे त्यांना पण मी सांगितलेलं आहे की म्हटलं चला तुम्ही नोटबुकवरती लिहून काढा सर्व, जोपर्यंत मी साडी तयार करते तोपर्यंत, किंवा पेपरवर मार्किंग वगैरे करून कटिंग करा. मग त्यांना पण सांगावं लागतं, परत आपले हे कामं देखील बघावे लागतात. खूपच असं ॲडजस्टमेंट करायचं असतं. आणि त्यातल्या त्यात माझी एवढी धावपळ चालू होती की म्हटलं सोमवार आहे आणि सोमवारचा लाईव्हचा टाईम देखील झालेला होता. तर ही साडी शिवत होती त्या दिवशी सोमवारच होता आणि त्या दिवसाच्या लाईव्हला बरोबर वीस ते पंचवीस मिनटं मी लेट झालेली होती. की म्हटलं चला आता काम लावलेलं असतं ना, मग ते काम पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला थांबावं असं वाटत नाही. एकदाचं काम पूर्ण झालं का मग परत पुन्हा दुसरं काम आपल्याला हातात घेता येत असतं. आणि एवढं आपल्याला इकडे तिकडे सर्वांकडे बोलून वगैरे आपल्याला कामं देखील बरोबर करायची असतात. जर म्हणजे कुठं चूक नको व्हायला ह्या गोष्टीची पण आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि नेहमीची सवय असल्यामुळे माझे तोंड, हात वगैरे सर्व सोबतच चालत असतं. तर आता बघा फायनली साडी तयार झाली.
मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझ्या पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.